अतिशय विकासापासून थोडं आपण वंचित राहिलो असं म्हणायला हरकत नाही. मी सकाळपासून तालुक्याचा दौरा करतोय. सकाळी मी कवठे कमळेश्वरला सकाळी गेलो, तिथनं मग तळेगाव दिघे, नंतर मग त्या तिगावला जाऊन शुभारंभ केला भोजापूर तालीचा, नंतर मालदाडचं उद्घाटन होतं, नंतर मला वाटतं राजापूर, घुलेवाडी, नंतर पिंपळगाव कोंजिरा, नंतर बापत बाळेश्वर, दांदरफळ, म्हणजे सकाळपासून म्हणजे व्यस्ताचा कार्यक्रम झाला. मला सांगितलं की आता रणखांब या ठिकाणी फक्त निवेदन घ्यावं लागेल, मुख्य सभा आपली खांब्याला ठेवलेली आहे. खरं तर या भागामध्ये येताना नेहमीच विचार करतोय, या साकूर परिसरातली जी गावं आहे, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ती नेहमीच विकासापासून वंचित राहील. कारण काही काम असेल तर तालुक्याला जायचं, मतदानाला दुसऱ्या तालुक्यात जायचं, असं आपल्याला आपल्या समोर जी मोठी समस्या आहे आणि त्यामुळे निश्चितच आता आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. तर मुळाकाठमध्ये आपण सगळे लोक बसलेले आहात. तर मुख्यतः आपला दुग्ध व्यवसाय, उपलब्ध पाण्यावर शेती व्यवसाय, त्याच्यावर खरं म्हणजे लोकांची स्थिती अवलंबून आहे. मागे मला आठवतं, आम्ही त्यावेळी मुळा नदीवर बॅरेजेस करावेत, तर दोन तीन जरी दोन मोठे बॅरेज झाले तरी त्या मुळा धरणाच्या पाण्यावर परिणाम होणार नाही, पण बॅरेज झाल्यामुळे या भागातले नदीतली पाणी टिकून राहील, पाण्याची पातळी वाढेल, आपाप या भागातील शेतीला चांगल्या प्रकारचं स्थैर्य मिळेल. अधिकाऱ्यांच्या बरोबर मी आता बैठक घेणार आहे की आपल्याला ते बॅरेज बांधता येते. बॅरेज म्हणजे केटीवर जे आपण पाहतो ना, केटीवर छोटे असतात, की बॅरेजमध्ये धरणासारखे बांधले जातात, त्यामुळे केटीवर पेक्षा 10 पट क्षमतेने पाणी अडवलं जातं.
ते जर आपण मुळावर करू शकलो तर तुमच्या भागावरचा परिणाम होईलच ना, का नाही होणार?
उंचावर आहे.
नाही, लोकांना उचल पाणी देता येतं काही भागामध्ये.
हो हो.
शेवटी असं की दुसरं साधन काय पाणी येण्याकरता
इथं तळे आंबोरे कालवा आलाय.
आपण ते पाणी तळ्यात पाणी कसं येणार?
कॅनल आलाय ना आपला. कॅनल उजव्या कालवा.
पूजा करायला पाणी येणार
हो.
हा
लिफ्टिंग करून पाणी जर वरती आलं.
मग याच्यात तरी पाणी ते तूप ते काही काय लोणी पाणी येणार का?
लिफ्टिंगचा पर्याय करावा लागेल.
नाही, पाणी उचलूनच द्यावं लागेल ना.
हो हो.
ते धरणातून उचला, नदीतून उचला, काव्यातून उचला,
इथं आणि कुंभारवाडीला गेलं तर दोन्ही भागातली समस्या मिटून जाईल.
पाणी उचलावं लागेल.
बरोबर आहे. पण आपल्याला प्रकल्प आराखड्यामध्ये उचलून पाणी देण्याची तरतूद नाही, कारण पाणी वाटप जे झालेलं आहे तुमचं निळवंड्याचं उजव्या डाव्या कालव्याचं, त्याच्यातून आपल्याला पाणी किती उपलब्ध होईल हा खरं महत्वाचा प्रश्न आहे. तरी आपण मी अधिकाऱ्यांना सांगतो तपासून घ्यायला, आपल्याला किमान ओव्हरफ्लोचं पाणी जरी मिळालं, जे पावसाचं वाहून आलेलं अतिरिक्त पाणी आहे त्यातून जरी आपल्याला तळे भरता आले, ते मला वाटतं जलसंधारण खात्यामधून जलयुक्त शिवारातून काही निधी देता आला तर आपण पाहू, ज्यामुळे आपल्याला पाणी ओव्हरफ्लोचं तळ्यात आणता येईल. कारण हा खर्च मोठा असणार आहे, खर्च काय आपला शेतकरी करू शकणार नाही, ते कुठं आणणार पैसे? अगोदरच पाण्याचं दुर्भिक्ष आहे, उत्पन्नाची साधनं नाही आहे, सरकारलाच हा भार उचलावा लागेल. तर मला वाटतं मी अधिकाऱ्यांशी बोलतोय, कारण मला त्याची नीट वस्तुस्थिती माहीत नाही. आपण जर काही आता काही मी बोलायला गेलो आणि ते घडलं नाही, कारण नसताना गैरसमज होतो.
हा.
मी काय आता तुमचं निवेदन आलं असेल तर मी अधिकाऱ्यांची बैठक घेतो पुढच्या 4-5 दिवसामध्ये, आणि त्याप्रमाणे ते एकदा ह्या सगळ्या बाबी तपासून पाहू.
बोला ना, बोला होता. बोला बोला.
नाही, असं आहे की आपल्याला ज्या निळवंड्याचं पाणी आल्यामुळे आपली मागणी वाढलेली आहे आणि ती काही चुकीची नाही आहे, परंतु आपल्याला पाणी कसं देता येईल, ओव्हरफ्लोचं पाणी कसं देता येईल, पाणी उचलून द्यायचं तर उचल पाण्याचा खर्च कोण करणार? सरकारने लिफ्ट करून दिलं, चालवणार कोण, लाईट बिल भरणार कोण, असे गुंतागुंती आहेत ना.
हो हो.
आता सोलर पंप आले, सोलर पंपचा जर उपयोग करता आला तर आपोआप लाईटचा खर्च कमी होईल, पण शेवटी मेंटेनन्सचा भाग आलाय, आपल्याला काही भाग उचलता येईल का त्या ठिकाणी? मेंटेनन्स आहे, भांडवली खर्च 100% शासन करेल, काय 2-5 कोटी लागेल शासन घालेल, पण चालवणार कोण?
जे शासनाने जेवढे लिफ्ट केले ते बंद पडलेले आहेत. शासन म्हणजे मायबाप सरकार असतं, त्याला कोणी मालक नसतं. निम्म्या शासनाच्या योजनेचे कोणी पाईप काढून घेतं, कोणी साठा काढून घेतं, त्याला काही पर्याय नाही. पण आपण तपासून पाहतो मुद्दा. मला थोडा वेळ देऊन एकदा माझ्या पातळीवर मी त्याची परिस्थिती समजून घेतो मी. तर आपल्याला दुधाचा व्यवसाय मोठा आहे, दुधाचा दुष्काळी भागाला मोठा आधार आहे दुधाचा व्यवसाय. आता तुमच्याकडे जे दूध तुम्ही कोणाला घालता मला माहित नाही, पण त्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपण जे 5 रुपये अनुदान दिलंय, ज्यांनी ज्यांनी माहिती भरली सगळ्यांना पैसे मिळाले. तुमचं दूध कुठं जातं? राजापूर. त्यांनी आता माहिती भरली काल परवा. मी आता मुद्दाम ती माहिती भरत नव्हते, म्हणजे लोकांमध्ये असा रोष निर्माण झाला पाहिजे आणि सरकार फक्त फसवी गोष्ट करतो. आणि 5 रुपये मग तुम्हाला मिळाले का असं विचारणार तुम्हाला, तेच भाषण करणार
सर. आम्हाला मिळाले बरं का, पण कोणत्या डेअरीचे परबात करला होता आमचा,
नाही. म्हणून ज्यांनी ज्यांनी माहिती भरली, वेळेवर भरली, त्या सगळ्या लोकांना अनुदानाचे पैसे मिळाले. तुम्ही उद्या तुमच्या संघाच्या लोकांना सांगा, बाबा हो माहिती लवकर भरा, शेतकऱ्याला अनुदानापासून वंचित ठेवू नका. मी आता ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारची माहिती भरली नाही अशा सगळे संस्थांना तुम्ही कारवाईचे आदेश दिलेले आहेत. कारण शासन काय बघायची भूमिका घेणार नाही, शासनाचे दायित्व आहे ते. आपण जेव्हा एखादी योजना सामान्य शेतकऱ्यासाठी आणतो तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि तुमच्या या सगळ्या पठार भागामध्ये दुधाचा व्यवसाय मोठा आहे, तर दृष्टीने आपण निश्चितपणे काही करता येईल आपल्याला पाहूया आपण. तर परिस्थिती आपल्याला बदलावी लागेल. तर आपण ते सगळे भुजंग झालेले आहेत बद्दल ते आपण कारवाई केली वाळूच्या बद्दलची. तर मला वाटतं 2 तालुके तुमच्याकडे, एक पारनेर तालुका त्या बाजूला, संगमनेर तालुका ह्या बाजूला. संगमनेर बंद करावं तिकडे पारनेर तालुका सुरू करतात. तुम्ही प्रांताधिकारी आहे, भिंगे साहेब आहेत तिथे, तर पाहून घ्या इथं जरा तो काही वाळूचा जो उपचार चाललेला आहे, दोघे माझ्या बरोबर आहेत, तलाठी बरोबर आहे, तहसीलदार बरोबर आहे, प्रांतही बरोबर आहे. तर तिथे बऱ्याच रोज मला तक्रारी येतात की वाळूचा अजून उपसा चालू आहे, 80% जर तो बंद आहे. पूर्वी नुसते लोक दिवसा व्हायचे, रात्री व्हायचे, आता बऱ्यापैकी नियंत्रण आलं की नाही त्याच्यावर?
ते गाड्या जर पकडल्या तर स्क्रॅप केल्या पाहिजे.
नाही, तो कायदा कडक आहे ते, परंतु त्यांनी केलं पाहिजे कारवाई अधिकारी.
नाही ना सर, गाड्या पब्लिकला सोडून देतात अधिकारी.
सोडून देतात, बऱ्याच गाड्या सोडून देतात. असं नाही.
ठीक आहे, तरी अनेक दूरदर्शाची केलेली व्यवस्था आहे,
तलाठ्याचा मुद्दा विचारू लागेल.
जरा वेळ लागेल. कारण हा तालुका तुमचा संगमनेर वाळू माफियावरच भरोश्यावर होता सगळा.
तलाठ्याचा मुद्दा मुळे तलाठी
वाळू माफिया आणि खडी माफिया,
नंतर विचारू.
ठेकेदार, जो काय तालुक्यावर होतो ठेकेदाराने गाव सांभाळायचे.
सगळा तालुका माफी आहे.
चार ठेकेदार, दोन ठेकेदार, तू त्या एका ठेकेदाराला तू चार गाव सांभाळ, त्या ठेकेदाराला तू पाच गाव सांभाळ, मग ढाब्यावर घेऊन जाय, जेवायला घेऊन जाय, लोकांना वाईट सवयी लावाय, इतकं त्याचा परिणाम तुमच्या तालुक्यात झालेला आहे, तुम्हाला अंदाज येतो. आपण बऱ्यापैकी तर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, अजूनही काही काम करावं लागतं आपण करू. कारण रोजगार निर्मितीचं प्रमुख आव्हान आपल्या समोर आहे की आपल्या तरुणांना रोजगार कसा निर्माण करता येईल. एक पिढी गेली आता, त्याला काय विषय मिळाला नाही, पण येणाऱ्या पिढी तरी तरुणांना आपल्याला काय देता येईल, रोजगार निर्माण कसा करता येईल, त्यांचं भविष्य कसं घडवता येईल, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मोठं काम आहे. पण आजचं जे राज्याचं सरकार आहे आमचं महायुतीचं, ते तुमच्या जनतेच्या मनाचं सरकार आहे. निश्चितपणे आपण या भागाचं आपण परिवर्तन करू याची तुम्हाला मी खात्री देतो. मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण आल्यानंतर आपला सत्कार केला, स्वागत केलंय. सत्कार स्वागत झालं म्हणजे काय होतं, जबाबदारी वाढते. आणि आता तुम्ही एवढी जबाबदारी आपल्या डोक्यावर टाकली नाही. निश्चितपणे आपण ती जबाबदारी पार पाडू आणि जे तालुक्यामध्ये कधी घडलं नाही 35 वर्ष, ते आपण बदल घडवून दाखवू. म्हणून तुम्ही या ठिकाणी तुमची तयारी पाहिजे. तिकडले लोक आले की त्यांना तेच फटाकडे तेच गोळीबारी, आम्ही आलो की आम्हाला तेच फटाकडे तेच गोळीबारी, असं नको व्हायला. त्या बदल तर केला पाहिजे की नाही? तुम्ही त्याला 25 वर्ष संधी दिली, आम्ही ज्यावेळी ते संधी मागतो देणार का नाही तुम्ही? हा, दिली पाहिजे.
द्या ना.
तर फार विचारपूर्वक आता पण निर्णय केले पाहिजे अशीच आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.